व्हिडिओच्या अगोदर आहे ना, ते जे युट्यूबर्स तिथे शूट करण्यासाठी गेलेत किंवा जाणार आहेत किंवा ज्या युट्यूबर्सने व्हिडिओ केले तर अशा युट्यूबर्सना एक विनंती आहे, जेव्हा तुम्ही जाल ना तेव्हा आहे ना काही तेलकट वगैरे असे पदार्थ घेऊन जाऊ नका, कारण काय ते तेलकट पदार्थ खाऊन आहे ना तो जो कावळा आहे, काळ्या कावळा, तर त्याला खूप म्हणजे खूप खोकला आहे आणि तो आजारी पडतोय. तर अजून एक गोष्ट, आपण जेव्हा आपल्या व्हिडिओसाठी जातो, आपण आपल्या व्हिडिओला व्ह्यूज येण्यासाठी आपण तिथे शूट करतो, चांगले व्ह्यूज येतात. काही जणांचे व्हिडिओ हे मिलियनमध्ये गेलेत, लाखामध्ये गेलेत, ठीक आहे, पण त्या कावळ्याच्या व्हिडिओमध्ये आपण आहे ना त्यांच्या फॅमिलीला किंवा त्यांचा परिवार आहे, खूप साधाभोळा परिवार आहे, एकदम साधाभोळा म्हणजे एकदम प्रामाणिक परिवार आहे तो, बोलण्यात पण एकदम प्रेमळपण आहे. मी आज गेलेलो तर ते मी बघितलं, खूप एकदम सिंपल म्हणजे साधेपण आहे त्यांच्यात. तर त्या परिवाराच्या साठी पण काहीतरी करा. तुम्ही तिथे जाल ना, खाली फक्त आपण एक व्हिडिओ शूट करणार आणि येणार आणि ते अपलोड करणार, व्ह्यूज भेटणार, त्या व्ह्यूजमधून खूप आपण पैसा भेटतो. काही जणांचे तर मिलियनमध्ये गेलेत, पण कुठे ना कुठे त्यांच्या परिवारासाठी काहीतरी करा. म्हणजे जेव्हा तुम्ही जाल ना तेव्हा म्हणजे स्वतःच्या म्हणजे जेवढी ऐपत असेल, फुल ना फुलाची पाकळी काही पण असू दे, त्यांना मदत करा, जेणेकरून त्यांच्या परिवाराला एक हातभार लागेल. आणि मित्रांनो, मला एवढंच बोलायचं आहे, कारण काय तो एक पक्षी आहे आणि तुम्हाला माहीत आहे पक्ष्यांचं हे जीवन किती असतं आणि त्या पक्षामध्येच, त्या काळ्या कावळ्यामध्ये त्यांचा आनंद सामावलेला आहे. तर ते म्हणजे जो आनंद आहे तो आपण कुठे ना कुठेतरी, ठीक आहे आपण व्हिडिओ करतोय, ते फॅमिली आहेत ना खूप म्हणजे सर्व युट्यूबर्सना खूप चांगला असं सपोर्ट करतायत. म्हणजे कुठले पण युट्यूबर, आज मी गेलो तिथे 5-6 युट्यूबर्स आलेले आणि सर्वांना असं म्हणजे हे नाही की कुणाला की मी आता म्हणजे इंटरव्ह्यू जे घेत होते तेव्हा असं नाही, म्हणजे सर्वांना देत होते एकदम चांगल्या मनाने वगैरे, चांगल्या मनाने त्यांचा म्हणजे सर्व काळ्या कावळ्याबद्दल माहिती देत होते. तर असं ते सपोर्ट करतात. तर आपण पण एक आपलं एक म्हणजे एक बोलतात ना कर्तव्य, की आपण त्या कावळ्यासाठी गेलोय पण एक कर्तव्य म्हणून त्या फॅमिलीसाठी पण काहीतरी मदत करावी, तर असं करा. ते आहेत ना, ती फॅमिली आहे ना, म्हणजे जो परिवार तिथे आहेत ना, ते आज म्हणजे मी पण 12 वाजता गेलो तर तिथे 12:30 वाजता ते जिथे राहत होते ना तो परिसर, त्यांनी जे कळमं वगैरे लावले ते मालक येणार होते आणि त्यांच्या चेहऱ्यावरती कुठे ना कुठेतरी ते दिसून येत होतं मला की ते बोलले पण मालक येणार आहेत, त्यामुळे म्हणजे कुणाला ते घेत नव्हते, कारण काय आपल्यामुळे मालक त्यांना बोलणार हे चुकीचं आहे.
मग ते बोलले. त्याच्यानंतर मग मी पण थोडं, माझ्या अगोदर 4-5 युट्यूबर होते, हा 4-5 होते, त्यांनी जे केला मी पण थांबलो थोडं. 12 वाजता गेलो आणि 12:30च्या आसपास तो मालक येणार होता. तर मला पण बोलले की असं असं आहे. मी बोललो ठीक आहे, मला जेवढं होतं तेवढं मी केलं. आणि कावळा पण आहे ना तो खूप घाबरलेला, म्हणजे 5-6 युट्यूबर आणि सकाळपासून चालूच होते, तर खूप घाबरलेला, काय बोलतच नव्हता. जेवढं शूट होतं तेवढं मी केलंय आणि थोडाफार बोललाय आपल्याजवळ. पण कुठे ना कुठे आपण हे पण लक्षात घ्यायला पाहिजे की आपल्या मुलं त्यांना असं म्हणजे कुठे कोण काय बोलला नाही पाहिजे.
आजीस कुठं गेले? आजी परतू कुठं गेले? परतू, परतू कुठं गेले?
खोकला आलाय, येतोय येतोय कोकणात. हा हा, आमच्या दापोली येतोय का? दापोली, दापोली येतोय. नमस्कार मित्रांनो, मी निलेश शिगवण माझ्या N for NEEL या मराठी चॅनलला आणि आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, सध्या आहे ना एक व्हिडिओ आहे ना सर्वत्र व्हायरल होते आणि ती म्हणजे बोलक्या कावळ्याची आणि त्याचं नाव आहे काळ्या कावळा. आणि इन्स्टा बोला, FB बोला किंवा व्हॉट्सअपला बोला, सर्वत्र एकच म्हणजे व्हिडिओ ही गाजते. तर आज मी आहे ना पालघर जिल्ह्यामध्ये वाडा तालुक्यामध्ये आहे ना गारगाव एक गाव आहे, तिथे आलो आहे. आणि ते कावळा कसा बोलतो आणि तो आहे ना माणसाप्रमाणे बोलतो, ते आज तुम्हाला या व्हिडिओमधून दाखवणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू ठेवा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि चला तर मग जास्त वेळ नाही घेता व्हिडिओला सुरुवात करा. मित्रांनो, माझ्याबरोबर आहे ना नील आहे, हे बघा. तर आज बघूया तो कावळा कसा बोलतो किंवा कशा प्रकारे तो हावभाव वगैरे करतो. चला तर मग जिल्ह्यामध्ये ना वाडा तालुक्यातील हे गाव आहे आणि हे बघा तिथे समोर बघा ते घर दिसते, तिथे आहे ना बोलणारा कावळा राहतो, ते बघा. आता तिथे आपल्याला जायचं आहे, चला. खूप भारी वाटतंय, असं वाटतं की गावी आलोय. चला मित्रांनो, गारगाव गावात आहे ना हेच ते घर आहे, हे बघा. आणि इथे आहे ना बोलणारा कावळा आहे, काळ्या कावळा, आणि ती टाके आहे, तिथे असतो. तर बघूया कसा बोलतो ते. आजपर्यंत पोपट बघितले बोलताना, आता कावळा बघूया कसा बोलतोय. म्हणून हेच ते घर आहे आणि इथे आहे ना तो कावळा आहे, काळ्या कावळा, आणि तो माणसाप्रमाणे बोलतो. हे बघा, हे घर आहे आणि बाजूला पाहू शकता, भारी वाटते एकदम, कोकणात आल्यागत वाटतंय.
हे बाजूला आहे ना कळमं लावलेत, खूप छान वाटतंय.
बाबू आला बघ, बाबू आला, बाबू आला.
येतोय का विरारला?
मित्रांनो, हाच तो कावळा आहे, काला कावळा. तो आहे ना माणसाप्रमाणे बोलतो बघा.
भाकर खाया बोलवत होते. भाकर खायला बोलवत होते. भाकर खाया बोलवत होते काय? आल्या. भाकर खाया बोलवत होते रे काल्या.
निघ तू. हा.
आजीस कुठं गेले? आजी परतू कुठं गेले? परतू, परतू कुठं गेले? परतू कुठं गेले कामावर? कुठं कुठं गेले कामावर परतू? हा, परतू कुठं गेले? परतू कुठं गेले? हा, परतू कुठे गेले परतू? हा नाही.
तर काल्याला.
फुल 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 काल्या आला पाय फुल. तो पाय आला काल्या फुल. काल्या पाय जर तो पाय बोलवतो पाय, तो पाय बोलवतो पाय.
खोकला आलाय, खोकला आलाय, खोकला आलाय. काय आलंय? खोकला आलाय. काय आलं? खोकला आलाय. तेलकट खाल्लायस? हा, काय खाल्लंस? येतोय तू? येतोय. हा, तुझं नाव काय? तुझं नाव काय? येतोय तू? हा, येतोय. तुझं नाव काय? खोकला आलाय. हा, भूक लागले? भूक लागले? भूक लागले? नाही लागली? ताण लागले? येतोय का आमच्या कोकणात? येतोय? येतोय कोकणात? हा हा. आमच्या दापोली येतोय का? दापोली, दापोली येतोय? दापोली येतोय? येतोय दापोली? रावतोली येतोय का? रावतोली? हा, येतोय? येतोय. दापोली येतोय? नाही येत. खोकला आलाय. हा, काय बोलतोय? हा, हट बोलतोय. काय बोलतोय? येतोय तू? हा. मित्रांनो, सर्वांना एक विनंती आहे, इथे जेव्हा तुम्ही ब्लॉग बनवायला येता कावळ्याचं, तेव्हा आहे ना काही तेलकट पदार्थ त्यासाठी आणू नका, कारण का त्याचा आहे ना घसा बसलाय आणि तो खोकतोय, त्यामुळे काही तेलकट वगैरे काय आणू नका. द्राक्ष खातोय, द्राक्ष खातोय.
काय खातोय? द्राक्ष खातोय? काय खातोय? काय खातोय?
त्यामध्ये दोन लागत आहे.
सकाळपासून खूप गर्दी होती आणि तो कावळा आहे ना थोडं घाबरलाय, त्यामुळे जास्त काय बोलत नाहीये, थोडं बोलतोय. आणि सकाळपासून मीडियावाले पण होते आणि खूप सारे युट्यूबर होते, त्यामुळे ना तो कावळा घाबरलाय, त्यामुळे तो म्हणजे जास्त बोलत नाही. तर बघूया पुढे बोलतो काय.
काल्या बाबू, बाबू कुठं गेलाय बाबू?
काय खातोय तू? बिस्किट खाणार? बिस्किट बिस्किट खाणार?
घे पाणी खालून.
काय खाणार? बिस्किट खाणार? मग तेव्हा पाणी ठेवलेलं आहे, पी. पाणी ठेवलंय बघ.
कल्या बाबू कुठं गेलाय बाबू? बाबू कुठं गेलाय?
अरे राग आहे वाटतं आज.
अरे रागा
कालू, ए काल्या, राग आलाय.
बाबूरा कल्या, कल्या बाबू न परतो तरंग दे.
ते मी आता सध्या आहे ना पालघर जिल्ह्यामध्ये आहे ना वाडा तालुक्यामध्ये गारगाव इथे आहे आणि गारगावमध्ये आहे ना हे काका आहेत आणि काकी आहे आणि ह्यांच्या इथे आहे ना हा कावळा आहे आणि तो आहे ना माणसाप्रमाणे हुबेहूब बोलतो. तर आता आपण त्या कावळ्याविषयी थोडी माहिती घेऊया. काका, तुमचं नाव काय?
माझं नाव मंगल्या पांडू मुकणे.
ओके. आणि मी काय बोलतोय, कावळा कधी भेटला आणि त्याचं म्हणजे संगोपन वगैरे कसं केलं?
हा त्या पोरा गेलेले दुकानावर गेलेली ना,
ओके, दुकानावर गेलेले.
तर पहिले पाण्या वारा याचा त्या घरट्यातून पडला तो खाली, त्यांना भेटला.
बरोबर. घरट्यातून पडला आणि भेटला.
हां, तर मग तो त्या तिथून आणला घरी, त्याला मग शेव बिस्किट असा घालून
बरोबर बरोबर.
केला त्याने ते.
तुमच्या म्हणजे सहवासात राहून तो बोलायला पण शिकला.
हां हां, तसा करून मग थोडा थोडा मग डाल भात असा करून त्याला
बरोबर मोठी केली.
खायला घालायची आणि असा करून तो मोठा झाला.
बरोबर बरोबर बरोबर.
आता फिरायला लागला.
मित्रांनो, आता इकडे काकी आहेत. काकी, तुमचं नाव?
सुवर्णा मंगल्या मुकणे.
ओके, सुवर्णा मंगळ्या मुकणे. काकी, मी काय बोलतोय, म्हणजे लहान होता तेव्हा म्हणजे कुणाला भेटला म्हणजे?
15 दिवसाचा असेल तो.
मग आमचे ते पोरांना भेटला, दुकानावर जात होती ना त्यांना.
ओके, बरोबर बरोबर.
त्याही आणला. मी सांगायचो का त्याचे लागला तर तो रहतोय का नाही रह असा. तर त्या आमचा पोऱ्या ऐक नाही बाबू आमचा, नाही रहल तो रहल असा. <laughs> हा.
राहील तो राहील. हा, त्याला घ्या, म्हणजे कुठे म्हणजे हे करू नका, तो राहील इथेच.
हा, तर त्याला मग त्या रोजचे खाऊ भात भाजी असा घालायचा, असा चोचीत त्याचे टाकायचा.
बरोबर बरोबर
मग त्या खायचा. तसा करता करता लागला तो हिंडायला इकडं चांगला झाला मग.
बरोबर. फिरायला वगैरे लागला.
हा,
काय काय खातो तो, म्हणजे डाल भात वगैरे?
म्हणजे खातो डाल भात भाजी पण खातो.
ओके.
हा.
म्हणजे तो लहान असताना त्याचे पंख वगैरे नाही ना, तसेच आहेत?
नाही नाही, तसंच आहे.
बरोबर बरोबर. सकाळी किती वाजता काय उठतो वगैरे?
मग तो 6, 6:30ला असा.
बरोबर.
<laughs>
आणि आता हे आहे ना व्हिडिओ काका आहेत ना, खूप म्हणजे खूप व्हायरल झाले, मिलियन मध्ये गेलेत, तर कसं वाटतंय तुम्हाला?
तर बरं वाटतंय.
बरं वाटतंय,
आता आम्हाला पण चांगला वाटतंय.
एकदम या जसा वाटला ना आम्हाला.
चांगलं वाटतंय. खूप फेमस झालंय म्हणजे कावळा, काळ्या कावळा, आणि तुम्ही पण फेमस झालेत, छान वाटतंय.
हो.
ओके मित्रांनो, हा असा काळा कावळा आहे आणि तो आहे ना हुबेहूब माणसासारखा बोलतो. हुबेहूब म्हणजे आपण जे काय बोलू ना त्याला तो उत्तर वगैरे देतो, म्हणजे मस्त बोलतो एकदम. तर आजचा व्हिडिओ इथे संपूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया एका पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.